लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सिल्लोड तालुक्यातील जिनिंगला आग, मोठे नुकसान. लागलेल्या आगीने क्षणार्धात केले रौद्ररूप धारण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्याच्या डोंगरगाव फाट्यावर जिनिंगला मोठी आग लागली. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव परिसरात असलेल्या डोंगरगाव फाट्यावरील राजराजेश्वर जिनिंगला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागली होती. या आगीत हजारो टन कापूस जळून नष्ट झाल्याची माहिती मिळत आहे. आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केल्याने जिनिंगमध्ये साठवणूक केलेला हजारो टन कापूस आगीच्या विळख्यात सापडला. यावेळी या ठिकाणी दहा ते पंधरा मजूर काम करीत होते. आगीचे लोळ वाढत गेल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू होते. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस तेथे हजर झाले व प्रथम सिल्लोड भोकरदन येथील अग्निशामक दलाचे पथक बोलावून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने व आग आटोक्यात येत नसल्याचे पाहून जळगाव मंठा येथील अग्निशामक दलाचे बंब बोलवण्यात आले. तसेच स्थानिक व परिसरातील पंधरा ते वीस टँकरमधून पाणी आणणं सुरू होतं. ही आग रात्री उशिरापर्यंत आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. या आगीमुळे जिनिंगचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचा अंदाज आहे. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद घेण्याचं काम सुरू होतं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.